बार्शी येथे श्रावस्ती बुद्ध विहारात छत्रपती शाहू महाराज व संत कबीर यांची जयंती साजरी. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने श्रावस्ती बुद्ध विहार बार्शी येथे संत कबीर यांची 526वी व राजर्षी शाहू महाराज यांची 150वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माजी गटशिक्षणाधिकारी NM Kadam यांचे शाहू महाराज व्यक्ती आणि विचार या विषयावर समयोचित व्याख्यान झाले. प्राध्यापक D. D. Maske यांचे संत कबीर या विषयावर व्याख्यान झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य अशोक सावळे हे होते. यावेळी बोलताना प्राध्यापक D. D. Maske म्हणाले की, संत कबीरांनी अंधश्रद्धा, रूढी, परंपरा यावर दोह्यांच्या माध्यमातून समाज व्यवस्थेवर प्रचंड हल्ला केला आहे. संत कबीरांनी हिंदू व मुस्लिम या दोन्ही समुदायातील अंधश्रद्धेवर हल्ला केलेला दिसतो. हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये समन्वय घडवून आणण्याचे सतत प्रयत्न संत कबीराने केलेले दिसतात. संत कबीरांच्या विचाराचा प्रभाव महात्मा फुले, महात्मा गांधी, संत गाडगे बाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विठ्ठल रामजी शिंदे, पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्यावर झालेला दिसून येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर संत कबीरांना आपले गुरु मानलेले आहे. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष विष्णू कांबळे यांनी केले, तर पाहुण्यांची ओळख प्राध्यापक अशोक वाघमारे यांनी करून दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक जगत गायकवाड यांनी केले, तर नागनाथ सोनवणे यांनी आभार व्यक्त केले. कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्ट परिवाराच्या वतीने उपस्थित सर्वांना स्नेहभोजन देण्यात आले. या कार्यक्रमास महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक डॉक्टर TS More, प्राध्यापक तुकाराम गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर रघुनाथ भोसले, बौद्धाचार्य दीपक कांबळे, विक्रम सुरवसे, सुनील कांबळे, संतोष केदारे, राम कसबे आदींनी प्रयत्न केले. कार्यक्रमावेळी वाढदिवसाचे औचित्य साधून धम्मदान दिलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी नालंदा सामाजिक संस्थेच्या सर्व महिला, मातोश्री रमाई महिला मंडळ, धम्म सहारा ग्रुप, पुरोगामी विचार मंच आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समविचारी फ्रंटचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते, असे तेजस न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना विष्णू कांबळे साहेब यांनी सांगितले.